रिसोड शहरातील दुभाजकावरच साफसफाई, भर पावसाळ्यात मराठा सेवा संघाची श्रमसेवा. माणूस हा समाजातील आहे असे म्हणत असताना सामाजिक उत्तरदायित्वाचा भावना जोपासली पाहिजे असे अनेक जण सांगतात. मात्र आपल्या विचाराला कृतीची जोड देणारी मराठा सेवा संघ ही सामाजिक उदारदायित्वासाठी नेहमीच अग्रेसर असते. त्याचाच परिपाक म्हणून आजही दिनांक 28 जुलै रोजी रविवारी सुट्टीचा दिवस असतानाही तो दिवस शोधून काढून भर पावसात मराठा सेवा संघाच्या रिसोड येथील कार्यकारी मंडळाने आपली श्रमसेवा रचनात्मक कार्यासाठी खर्ची घातली. याबाबत वाशिम रिसोड मार्गावर शिवाजी वसाहत पर्यायी रस्ता दुभाजक आहे. या दुभाजकावर झाडे सुद्धा लावलेली आहेत. मात्र पावसाळ्यामुळे गाजर गवत इतर काटेरी झुडपे वाढीस लागलेली असताना झाडांना लावलेल्या ट्री गार्डचीही दुरावस्था झाली होती. यावेळी मराठा सेवा संघाच्या वतीनं आज सकाळी 6 ते 8 वाजेच्या दरम्यान शिवाजीनगर ते जिजाऊ चौक पर्यंत दुभाजकावर वाढलेले गाजर गवत आणि काटेरी झुडपे काढून रस्ता दुभाजक साफ केला. या रस्ता दुभाजकावर लावलेल्या झाडांची व्यवस्थित छाटणी करून त्यांचा वास्तव्य पडलेला संरक्षक जाळ्या व्यवस्थित करून बांबूचा आधार देण्यात आला. मराठा सेवा संघ रिसोड शाखा आपल्या कृतिशील उपक्रमाबाबत संपूर्ण तालुक्यात अग्रेसर व सुपरिचित आहे. या प्रसंगी श्रमदानामध्ये मराठा सेवा संघाचे जिल्हा उपाध्यक्ष शिवश्री विजय बोरकर, रिसोड तालुका अध्यक्ष शिवाजी कव्हर यांचेसह अमोल बोडखे, साईनाथ शिंदे, गजानन देशमुख, संतोष बिल्लारी, सतीश मोरे, संदीप कोकाटे, रमेश सदार, सचिन देशमुख वायाळसर, सचिन देशमुख, शिवाजी देशमुख, दिलीप भिसडे, गोपीनाथ भाऊ वाघ यांनी श्रमदान सहभाग घेतला. आपण पाहत आहात INDIAN NEWS 24 साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरूप पाटील.
तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय.